पाहत रहा SHIVNERI MAJHA.
बिबट्याच्या हल्ल्यातून बचावलेल्या महिलेला वन विभागातर्फे आर्थिक मदत. पुणे, दिनांक 10 जुलै 2024 रोजी मौजे पिंपळवंडी लेंडेस्थळ येथे बिबट हल्ल्यातील बचावलेल्या सौ अश्विनी मनोज हुळवळे यांना वन विभागातर्फे ग्रामस्थांच्या उपस्थितीत आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आला. सौ अश्विनी हुळवळे या दिनांक 5 मे 2024 रोजी शेतात काम करत असताना अचानक शेजारील शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. सदर घटनेची माहिती मिळताच तत्काळ वनविभागाचे कर्मचारी यांनी ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना विघ्नहर्ता हॉस्पिटल नारायणगाव येथे उपचारासाठी दाखल केले. वनविभागाच्या दक्षतेमुळे व नागरिकांच्या मदतीमुळे, माननीय डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे सौ अश्विनी हुळवळे यांची प्रकृती सुधारली व त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. सदर घटनेचा मागोवा घेता उपवन संरक्षक जुन्नर श्री अमोल सातपुते, माननीय सहाय्यक वनसंरक्षक श्री अमित भिसे यांनी नुकसानग्रस्त महिलेला अर्थसहाय्य मिळवून दिले व 5 लाख रुपयेचा धनादेश वनक्षेत्र अधिकारी ओतूर श्री वैभव काकडे, संतोष साळुंके व ग्रामस्थ यांच्या हस्ते सौ अश्विनी हुळवळे यांना देण्यात आला. या प्रसंगी पिंपळवंडी गावचे सरपंच मेघाताई काकडे, उपसरपंच मयूर पवार, श्री संदीप लेंडे, सौ संगीताताई वाघ, श्री TR Vaman, Shri Ganesh Wagh, Shri Uttam Lende, Shri Ajitdada Vaman, Shri Raghunath Abaji Lende, chairman बाजार समिती इत्यादी मान्यवर तसेच पिंपळवंडी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.